दुष्काळ पडला आणि पाण्याची रेल्वे आली. किल्लारीला भूकंप झाला. विलासराव देशमुखांसारखा नेता अकाली गेला. लातूरचं नाव या आणि अशा अनेक कारणांनी देशाच्या नकाशावर ठळकपणे नोंदवलं गेलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी लातूर उस्मानाबादपासून वेगळं केलं आणि लातूर जिल्हा स्वतंत्र करण्यात आला. येऊ लालाव की जाऊ लालाव की हु मोहर हे लातूर आहे गाड्या असा आवाज आला की समजून जायचं गडी लातूरचा आहे. आणि गडी लातूरचा आहे म्हटलं की राजकारण त्याच्या किती खोल आहे हे सांगायची गरजच नाही. ग्रामपंचायत इलेक्शन असो किंवा झेडपी, नाहीतर विधानसभा असो किंवा येऊ लागलेल्या लोकसभा इलेक्शन, सगळ्या इलेक्शनवर इथल्या लोकांची बारीक नजर असते. कारण मराठवाड्यातला लातूर लोकसभा मतदारसंघ एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे. लोकसभेसाठी कधी काळी काँग्रेसचा गड मानला जाणारा मतदारसंघ मोदींच्या लाटेनंतर गेल्या दशकभरापासून भाजपच्या ताब्यात आहे. राखीव असलेला हा मतदारसंघ लातूर आणि नांदेड अशा दोन जिल्ह्यात विस्तारलेला आहे. सहा विधानसभा मतदारसंघ या क्षेत्रामध्ये येतात. सध्याच्या बदललेल्या राजकीय परिस्थितीनंतर महायुतीची ताकद या मतदारसंघामध्ये जास्त असल्याचं दिसून येत आहे. असं असलं तरी काँग्रेसचा निष्ठावान मतदार आणि sharad pawar तसेच उद्धव ठाकरेंनी जोर लावून धरल्यास भाजपला येणारी निवडणूक अवघड जाऊ शकते. लातूर लोकसभेचं यंदाचं नेमकं गणित काय आहे हेच आपण राजकीय, सामाजिक आणि विविध अंगानं पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण पाहताय Mumbai Tak. लातूरचा इतिहास प्राचीन आहे. हे राष्ट्रकुटांचे घर होते आणि अशोकच्या साम्राज्याचं एक भागसुद्धा. शतकानुशतकं सातवाहन, शक, चालुक्य, देवगिरीचे यादव, दिल्लीचे सुलतान, दक्षिण भारतातील बहामनी शासक आदिलशाही आणि मुघल यांच्याद्वारे इथं शासन केलं गेलं. नंतर एकोणीसाव्या शतकात ते हैदराबादच्या स्वतंत्र रियासत राज्याचं भाग बनलं. पूर्वी एकोणीसशे पाचमध्ये नळदुर्ग तहसील म्हणून ओळखले जाणारे हा भाग आसपासच्या परिसरात विलीन झाला आणि त्याचं नाव लातूर तहसील असं करण्यात आलं आणि ते उस्मानाबाद जिल्ह्याचा एक भाग बनून गेलं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि भारतीय संघांसोबत हैदराबादचा विलय उस्मानाबाद हा बॉम्बे प्रांतचा हिस्सा बनला. एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र निर्माण झाल्यानं ते एक स्वतंत्र जिल्हा असं बनून गेलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला लातूर उस्मानाबादपासून वेगळं करण्यात आलं आणि लातूर जिल्हा स्वतंत्र करण्यात आला. पाण्याचा प्रॉब्लेम जरी असला तरी शेती हाच इथला मुख्य व्यवसाय आहे. शेतीच्या अनेक समस्या सोबत बेरोजगारी, उद्योगाचा म्हणावा तसा या जिल्ह्यामध्ये विस्तार झालेला नाही. असं असलं तरी प्रत्येक निवडणुकीला लोक इथं गांभीर्याने घेताना दिसून येतात. गेल्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये सलग दोनदा इथं भाजपनं दोन वेगवेगळे खासदार दिलेत. त्याआधी दोन वेळेचा, केवळ दोन वेळेचा अपवाद वगळता काँग्रेसचाच दबदबा या मतदारसंघावर राहिलेला दिसून येतोय. दोन हजार चौदाला मोदी लाटेत सुनील गायकवाड भाजपकडून इथून निवडून आले. त्यांनी काँग्रेसच्या दत्तात्रय बनसोडेंचा पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये गायकवाडांच्या जागी sudhakar shrungareंना संधी देण्यात आली. त्यांनी काँग्रेसचे मच्छिंद्र कामंत यांना मात दिली आणि थेट लोकसभा गाठली. त्याआधी लातूर लोकसभेमधून तब्बल सात वेळा शिवराज पाटील लोकसभेमध्ये निवडून गेले, तर तुळशीराम कांबळे तीन वेळा आणि उद्धवराव पाटील, रुपाताई निलंगेकर, जयवंत आवळे यांना एकदा संधी मिळाली आहे. दोन हजार नऊ पासून मात्र प्रत्येक वेळा नवीन खासदार देण्याची परंपरा या जिल्ह्यानं सुरू केली. या मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये लातूर शहर आणि ग्रामीणमध्ये देशमुख परिवाराचा प्रभाव असल्याचं दिसून येतंय. यामुळं अर्थातच काँग्रेसचा इथं दबदबा आहे. विलासराव देशमुखांचे पुत्र अमित आणि dhiraj देशमुखांनी या दोन्ही मतदारसंघात आपलं वर्चस्व राखून ठेवलेलं आहे. औसा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे अभिमन्यू पवार, जे देवेंद्र फडणवीसांचे पी ए होते, ते या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि या मतदारसंघामध्ये त्यांचा अर्थातच प्रभाव आहे. तर या मतदारसंघामध्ये shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार दिनकर माने आणि काँग्रेसचे बसवराज पाटील यांचा दोघांचाही प्रभाव असल्याचं दिसून येते. तर निलंग्यामध्ये आपण बघितलं तर भाजपचे माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांचा अधिक प्रभाव असल्याचं दिसून येत आहे. तिकडं उदगीरमध्ये जर आपण पाहिलं तर सध्याचे मंत्री आणि अजितदादा गटाचे नेते आहेत संजय बनसोडे यांचा चांगला प्रभाव आहे. अहमदपूरमध्ये जर आपण गेलो तर सध्याचे आमदार जे अजित पवार गटासोबत आहेत बाबासाहेब पाटील, ते तिथं आमदार आहेत आणि त्यांचा इथं अर्थातच प्रभाव आहे. आणि तिथं माजी आमदार आणि सध्या राष्ट्रवादी congress पार्टी sharad pawar गटामध्ये प्रवेश केलेले विनायकराव पाटील सोबत त्यांच्यासोबतच भारतीय जनता पार्टीचे दिलीपराव देशमुख यांचा सुद्धा प्रभाव या मतदारसंघामध्ये आहे.
कंधार आणि लोहा विधानसभा मतदारसंघ सुद्धा लातूर लोकसभेमध्ये येतो आणि शेतकरी कामगार पक्षाचे जे आमदार आहेत श्यामसुंदर शिंदे यांचा तिथं प्रभाव आहे. त्यामुळं त्यांची मतं कुणाकडे जातील हे पाहणं सुद्धा या लोकसभेसाठी महत्त्वाचं असतं. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये जर आपण सामाजिकदृष्ट्या विचार करायला गेलं तर मराठा आणि लिंगायत समाजाची जास्त लोकसंख्या आहे आणि या दोन्ही समाजाचा या मतदारसंघामध्ये खूप जास्त प्रभाव आहे. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये सध्याचे जे खासदार आहेत ते भारतीय जनता पार्टीचे sudhakar shrungare आहेत. मात्र इथं जर गेल्या दोन वेळेची आपण गोष्ट पाहिली, जसं सुरुवातीला मी सांगितलं की इथं गेल्या दोन्ही वेळेला भाजपनं उमेदवार बदलून दिलाय, त्यामुळं यंदासुद्धा इथं भाजप उमेदवार बदलणार का हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. Sudhakar श्रृंगारेंसोबतच येत्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षातीलच उदगीर विधानसभा मतदारसंघाचे जे माजी आमदार आहेत सुधाकर भालेराव, त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाकडून ज्यांनी निवडणूक लढवली होती माजी खासदार सुनील गायकवाड असतील किंवा सुनील गायकवाडांचे पुतणे विश्वजित गायकवाड हे सुद्धा भाजपकडून इथून इच्छुक आहेत. भारतीय जनता पक्षाला इथं अर्थातच मुख्य विरोधक हा काँग्रेसच आहे, पण काँग्रेसचा अद्याप उमेदवार ठरलेला नाही. कारण आपण जर बघितलं तर shiv sena आणि राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि या फुटीनंतर महायुती आणि महाविकास आघाडी याच्यातील जी समीकरणं आहेत ती खूप बदलली आहेत. आणि असं म्हणजे असं जरी असलं तरी पारंपरिकदृष्ट्या हे मत हा जो मतदारसंघ आहे तो महायुतीमध्ये भाजपकडं आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडं आहे. त्यामुळं जागा वाटपात अर्थात पक्षीय किंवा आघाडी आणि युती म्हणून पाहिलं तर फारशी वादावादी होण्याची शक्यता नाही आहे. अर्थात इच्छुकांची संख्या बघता इथं ज्यावेळेस जागा वाटप होईल त्यावेळेस बंड होण्याची शक्यतासुद्धा खूप जास्त आहे आणि जर तसं झालं तर ही लढत खूप रोमांचक होण्याची शक्यता आहे. भाजपला शह देण्यासाठी अमित देशमुखांच्या नेतृत्वाखाली इथं लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे नवीन उमेदवार दिला जाईल असं दिसतंय. काँग्रेसकडून सध्या तरी कुठल्याही उमेदवाराचं नाव समोर आलेलं नाही. काँग्रेससोबतच इथं वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा प्रभाव दिसून येतोय. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी हा मतदारसंघ राखीव आहे आणि या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार याकडं लक्ष लागून आहे. आपल्याला लातूर लोकसभेच्या या राजकारणाबाबत काय वाटतं हे आम्हाला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. गणित लोकसभेचं या कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. याचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Mumbai Takला अवश्य भेट द्या आणि Mumbai Takला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.